मित्रांनो, कधी तुम्हाला असा प्रश्न पडला आहे का, सुंदर दिसणारं सगळंच आपल्या आयुष्यात उपयोगाचं असतं का? आज मी तुम्हाला यावरच एक भन्नाट अशी गोष्ट सांगणार आहे, हंस आणि मोती. ही गोष्ट अगदी छोटी आहे, पण तिच्यात लपलेला धडा तुमचं आयुष्य बदलू शकतो. तर चला सुरुवात करूया. एकदा एका तलावात एक हंस राहत होता. एके दिवशी तो अन्न शोधत पाण्यात पोहत होता. अचानक त्याला पाण्याच्या तळाशी एक चमचमणारा मोती दिसला. तो विचार करू लागला, वा, इतकं सुंदर, इतकं मौल्यवान मोती. जर मी हे खाल्लं तर मी सगळ्यांपेक्षा श्रीमंत आणि सगळ्यांपेक्षा वेगळा होईल. तो मोती तोंडात घेणार इतक्यात त्याच्या डोळ्यासमोर पाण्यावर तरंगत असलेले काही धान्याचे दाणे दिसले. क्षणभर त्यांनी विचार केला, मोती कितीही सुंदर असला तरी मला पोषण देणारं, माझं पोट भरणारं अन्न धान्यच आहे. मोती खाल्ला तर पोट नाही भरायचं, उलट मी मरून जाईन. त्याने मोती बाजूला सोडला आणि धान्य खाल्लं. त्या दिवशी हंसाला उमगलं, जीवनात सगळं चमचमतं ते खरं असतंच असं नाही. आपल्यासाठी खरं मौल्यवान तेच जे आपल्याला टिकवून ठेवतं आणि आपल्याला वाढवतं.